नमस्कार मित्रांनो, तर आप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या पुढच्या एपिसोडमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे की आप्पी अर्जुनचं लग्न चालू असतं तेव्हा लास्टचं मंगळसूत्र घालण्याचे विधी चालू असतात. अर्जुनला ते पंडितजी त्याला मंगळसूत्र घालायला लावतात. अर्जुन मंगळसूत्र घालतो. मंगळसूत्र घातल्यानंतर ते सांगतात की तुमचा विवाह संपन्न झाला आहे म्हणून ते दोघं उभं राहतात. त्यांना अमोल साक्षात तिथे असल्याचा भास होतो. तो म्हणतो की आई बाबा, तुम्ही आता परत एकदा लग्न केलं, मी तुम्हाला म्हटलं होतं ना तुम्ही इथे तुम्ही तुमचं तुमचं लग्न करा, मी तिथे जिंकणार, म्हणून मी आलो की नाही परत, असं म्हणतात. परत तेवढ्यात अमोल गायब होतो. त्या दोघांच्या डोळ्यातून अश्रू वाहतात. त्या दोघांनासुद्धा भास झालेला असतो. जसं लग्न उरकतं तसं ते दोघंसुद्धा तिकडे जातात. गेल्यानंतर त्या डॉक्टरांना विचारत असतात की काय झालं, तेव्हा डॉक्टर इकडून तिकडून पळत असतात. डॉक्टर म्हणतात की अहो आमचे शर्तीचे प्रयत्न चालू आहेत, आम्ही करतोय. तेव्हा अर्जुन म्हणतो की अहो तो माझा मुलगा आहे, प्लीज तुम्ही सांगा ना, असं काय करताय, काहीतरी सांगा. तेव्हा डॉक्टर म्हणतात की इथे परिस्थिती खूप क्रिटिकल आहे, सगळं डॉक्टर देवावर सोडावं लागेल. असं म्हटल्यानंतर डॉक्टर निघून जातात. आप्पीला खूप टेन्शन येतं. ती म्हणते की अर्जुन प्लीज अमोलला वाचवायला सांग काहीही करून. आज जर अमोल नाही वाचला ना तर मी अन्नपाणी सोडून देणार, जोपर्यंत अमोल बरा होत नाही तोपर्यंत मी अन्नपाण्याचा घाससुद्धा घेणार नाही. तेव्हा दीप्या म्हणतो की अगं दिदे, कशाला तू तुझ्या जीवाची बाजी लावती, अमोलला काहीसुद्धा होणार नाही, मी सांगतोय ना तुला. तेव्हा आप्पी रडत असते. ती देवाकडे प्रार्थना करत असते की मी तुझ्या दारात परत कधीच येणार नाही जर माझा मुलगा बरा झाला नाही तर. तेवढ्या डॉक्टर आतमध्ये जातात. आतमध्ये गेल्यानंतर बघतात की काहीच रिस्पॉन्स करत नाही, अडचणी आ खूप साऱ्या, म्हणून डॉक्टर त्याचा उपचार करायचा थांबवतात आणि बाहेर येतात. बाहेर आल्यानंतर सांगतात की I am sorry, आम्ही खूप प्रयत्न केले पण आमच्या हातातून हे केलं आहे, अमोल या जगात राहिलेला नाही आहे असं सांगताच आप्पी अर्जुन खूप रडतात. इकडे संकल्पला पोलिसांमध्ये नेलेलं असतं. चांगला चिंचुके आणि आर्या मारायचं चाललं असतं. तेव्हा संकल्प म्हणतो की माझ्याशी पंगा घेऊ नको, माझ्याशी पंगा घेणं तुला स्वस्तात पडणार नाही. चिंचुके म्हणतो की अरे ढोबळे, तुझा तर आज मी गेमच करणार आहे, त्या पोराच्या जीवावर उठलास तू. संकल्प म्हणतो की हो त्याच्या जीवावर उठलो आणि त्या आप्पे अर्जुननं दुसरं पोरगं जन्माला घातलं त्याच्या जीवावर सुद्धा उठणार. एवढंच नाही, त्यांनी जन्माला मुलंच नाही घातलं तर त्यांची मी कशी विल्हेवाट लावणार हे मला चांगलंच माहिती आहे. आणि चिंचुके तुला कळतं का, जो माणूस मानसिकरित्या व्यवस्थित नाही आहे त्याला तुम्ही मारू शकत नाही, अटक करू शकत नाही, एवढं साधं तुला कळत नाही. अरे चिंचुकेला म्हणते की चिंचुके थांबा, आपण काय करायचं ते कायदेशीर करूच, पण याला जास्तीत जास्त शिक्षा कशी होईल याची मी तरतूद करून ठेवते. हे म्हटल्यानंतर लगेच संकल्प म्हणते की आली का चमचे बोलायला तू, तुझं तर काय गाणी शादी में दुल्हा दिवाना, तू ना इकडची ना तिकडची. संकल्प तिला सुद्धा बोलतो. आर्या म्हणते की तू शांत बस बरं का. चिंचुके त्याला खूप मारायला लागतो की बारक्याच्या जीवावर उठलास तू, त्यांना काही फरक पडत नाही. तो म्हणतो की तुला काय करायचं ते कर. अशी धमकी दिल्यानंतर आर्य म्हणते चिंचुके थांब तू, त्याच्या नादाला नको लागूस, चल आपल्याला गेलं पाहिजे. म्हणून ते पुढची प्रोसिजर करायला जातात. इकडे आप्पे अर्जुन अमोलकडे जातात. ते विसरून जातात की त्यांनी तो गेल्याची बातमी दिलेली आहे. ते म्हणतात की अर्जुन अमोल उठ, आपल्याला जायचं आहे, चल अर्जुन पॅकिंग करायला घे, फळं वगैरे घे, सगळं घे असं म्हणून सांगतात. ते त्याच्या जुन्या आठवणीत रमलेले असतात.
कसं त्याने मोनाला ब्लॉगिंग करायला शिकवलं, व्हिडिओ बनवायला शिकवलं, कसं तो सगळ्यांची इच्छा पूर्ण करतो, ह्या सगळ्या आठवणी करत असत. तेवढ्यात आप्पीला अचानक आठवतं की अमोल या जगात नाही आहे, म्हणून ते एका भिंतीशी टेकून रडत असते. रडताना ती अमोलचा खूप विचार करत असते, त्याला तिची खूप आठवण येत असते. तेवढ्यात आप्पी परत येते आणि अमोल उठ उठ म्हणून त्याच्या मागे लागते. अर्जुनसुद्धा रडायला लागतो. एवढ्यात अमोलचा हात हलतो. हात हलताना अर्जुन बघतो, तो म्हणतो की अगं आप्पे, मी म्हटलं होतं ना तुला अमोल आपल्याला सोडून नाही जाणार, बघ तोच हात हलतोय. आप्पी खूप खुश होते आणि ते डॉक्टर डॉक्टर म्हणून ओरडायला लागतात. डॉक्टर येतात, डॉक्टर म्हणतात की खरंच मुलगा खूप जिद्दी आहे बरं का, त्याने त्याची साथ सोडलेली नाही, आम्ही प्रयत्न करतो. आप्पी अर्जुन बाहेर येतात. इकडे सगळ्यांची रडारड चालवली असते. डॉक्टर परत उपचाराला सुरुवात करतात. बाहेर आल्यानंतर रुपाली स्वप्नील विचारतात की खरंच छोटे सरकार बरे आहेत ना सांगा, असं मोना विचारते. आप्पी अर्जुन तेव्हा पुढे जातात, खूप हात जोडून रडतात, हसतात आणि म्हणतात की आज आम्ही हरलो नाही, आम्ही आज जिंकलो, तू आमच्या मुलाला परत जन्माला घातलेस, तुझे हे उपकार आम्ही अख्ख्या आयुष्यात फेडणार नाही, असं म्हणून ते देवापुढे हात जोडत असतात. आतमध्ये डॉक्टर जातात आणि त्यांचं बोलणं होतं की त्यांची पूर्ण ऑपरेशनची प्रोसिजर पूर्ण होते. तेव्हा ते म्हणतात की आता हा आउट ऑफ डेंजर आहे, यालावर काहीही संकट नाही आहे, एवढं म्हणून ते परत बाहेर येतात आणि डॉक्टर त्यांना सांगतात की आता अमोलवर कसलंच टेन्शन नाही आहे, तो खतऱ्यातून बाहेर आलेला आहे. हे ऐकताच आप्पी अर्जुन खूप खुश असतात. एवढा मोठा चमत्कार घडल्यामुळे, अमोल वाचल्यामुळे सगळेजण खूप खुश असतात. पुढे काय होतंय हे पाहणं त्याहून इंटरेस्टिंग राहणार आहे. तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. Thank you.